नमस्कार मित्रांनो महाराष्ट्र प्रॉपर्टी युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो महाराष्ट्राच्या नंबर एक युट्यूब चॅनल प्रॉपर्टी युट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो चला तर मित्रांनो अनेक तुमच्यासाठी लातूरमध्ये सुंदर अशा लोकेशनमध्ये अंबाजोगाई रोड साई रोडपासून अगदी जवळ असलेले सुंदर असे टू बी एच के रो हाऊस बंगलो एकेरीस घेऊन आलेले आहेत चला तर आपण पाहू शकता लातूरमध्ये अंबाजोगाई रोड साई चौकपासून एक किलोमीटर अंतरावरती टू बी एच के रो हाऊस बंगलो विकणे आहे अगदी कमी बजेटमध्ये बेचाळीस लाखामध्ये टू बी एच के रो हाऊस पाहू शकता मित्रांनो अगदी शंभर टक्के कमी होईल असे ओनरने सांगितले आहे चला तर मित्रांनो महाराष्ट्र प्रॉपर्टी युट्यूब चॅनल व शकता आपण प्रॉपर्टी जवळ हे सुंदर असे रो हाऊस नवीन कंस्ट्रक्शन असलेले पाहू शकता सातवानी एन ए कंस्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस आहे सुंदर असे रो हाऊस बनवण्यात आलेले आहे पाहू शकता आम्ही तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे व प्रॉपर्टीची ची अधिक माहितीसाठी आम्हाला संपर्क साधू शकता व प्रॉपर्टीची पूर्ण तुम्ही माहिती घेऊ शकता चला आपण आता आतमध्ये पाहू शकता समोरून पाहू शकता सुंदर असे कंट्रक्शन केलेले हे गेट पाहू शकता लोखंडी गेट पण बसवण्यात आलेला आहे वरती बाहेरून पायऱ्या काढण्यात आलेल्या आहेत पायऱ्या पण जाऊ शकता तुम्ही चला आपण आता आतमध्ये पूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहू शकता आता आपण एंट्री करत आहोत आतमधील हॉल तुम्ही पाहू शकता व नवीन कन्स्ट्रक्शन असलेले हे रो हाऊस विक्रीस घेऊन आहोत कमी अगदी कमी बजेटमध्ये घेऊन आलो अगदी कमी बजेटमध्ये व बैठकीमध्ये शंभर टक्के कमी होईल असे ओनरने सांगितलेले आहेत मित्रांनो पाहू शकता हा हॉलचा पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता स्टाईल्स तुम्ही पाहू शकता सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे व नवीन कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो सुंदर कलरिंगचे काम पण करण्यात आलेले आहे पाहू शकता चला पण आता आतमध्ये जाऊया आतमधील तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार बांधलेले हे रोहाऊस आहे आहेत मित्रांनो दिशा पश्चिम दिशा आहे हा पूर्ण वास्तूनुसारच काम करण्यात आलेला आहे अगदी याच बाजूला टॉयलेट बाथरूम पण तुम्ही पाहू शकता पूर्ण वास्तूनुसारच काम केलेले हे टू बी एच के रो हाऊस विक्रीस आहे अगदी कमी बजेटमध्ये आम्ही घेऊन आलेलो आहोत तुमच्यासाठी हा टॉयलेट मधील स्टाईल्स तुम्ही पाहू शकता सुंदर असे स्टाईल्स पण बसवण्यात आलेले आहे चला आपण आता किचनकडे जाऊया हा वास्तूनुसारच किचन तुम्ही पाहू शकता हा किचन समोरील किचन दिशा पूर्व आहे किचनवरती स्टाईल्स पण तुम्ही पाहू शकता अगदी याच बाजूला कपाटे पण भांडे ठेवण्यासाठी पण कपाटे काढण्यात आलेला आहे किचनमध्ये तुम्हाला स्टाईल तुम्ही पाहू शकता सुंदर स्टाईल अगदी याच बाजूला भांडे देवण्यासाठी पण युटिलिटी पण सोडण्यात आलेली आहे वरती भांडी पण ठेवण्यासाठी नॅन्टल पण करण्यात आलेला आहे अगदी एक कपाट पण देण्यात आलेला आहे अगदी कमी बजेटमध्ये असले हे रो आहे जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क साधू शकता मित्रांनो प्रॉपर्टीची पूर्ण माहिती घेऊ शकता फुल व्हेंटिलेशन असलेले हे रो हाऊस आहे व वास्तूनुसारच बनलेले हे रो हाऊस आहे मित्रांनो तर आपण आता अगदी बेडरूम मध्ये जाऊया हा बेडरूम मधील तुम्हाला आम्ही पाहू शकता बेडरूम मधील वरती नंटेल पण करण्यात आलेला आहे स्टाईल्स पण पाहू शकता व कलरिंगचे काम पण तुम्ही पाहू शकता सुंदर असे कलरिंगचे काम फुल व्हेंटिलेशन सोडण्यात आलेलं आहे सर्व वेंटिलेशन असलेले हे रो आहे आहे अगदी चांगल्या लोकेशन मध्ये असलेले हे रू आहे हा फर्स्ट बेडरूम आहे आता आपण सेकंड बेडरूम तुम्ही पाहू शकता अगदी इथे पाण्याचा टँक पण देण्यात आलेला आहे पाण्याचा टँक पण तुम्ही पाहू शकता अगदी याच बाजूला एक बेडरूम पण पाहू शकता हा बेडरूम आहे हा सेकंड बेडरूम मधील पाहू शकता सेकंड बेडरूम पण ओवर देण्यात आलेला आहे सेकंड बेडरूम मध्ये स्टाईल्स पाहू शकता डोर पाहू शकता अगदी याच बाजूला एडिडी पण सोडण्यात आलेला आहे इंडो पण सोडण्यात आलेला आहे इंडो पण तुम्ही पाहू शकता जर लातूर मध्ये असे प्रॉपर्टी घ्यायच्या असेल तर आम्हाला संपर्क कर...